नमस्कार, आजच्या या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण shahrukh खानच्या dunki या चित्रपटाचा एक धावता आढावा घेणार आहोत. shahrukh खानचे तीन चित्रपट यावर्षी आले. यामध्ये जानेवारी महिन्यात पठाण हा चित्रपट आला, तसा तो वादग्रस्तही ठरला. त्यानंतर सप्टेंबरमध्ये जवान हा चित्रपट आला आणि आता हा dunki हा चित्रपट येतोय. या चित्रपटाचा तो सहनिर्माता देखील आहे. या चित्रपटाकडे लक्ष जायचं कारण म्हणजे rajkumarhirani यांचं स्क्रिप्ट आणि डायरेक्शन असल्यामुळे ते काहीतरी वेगळं याच्यामध्ये देतील अशी म्हणजे शक्यता होती आणि ते बरोबरच तो अंदाज बरोबरच ठरला. सध्या काय आहे की विदेशाचं आकर्षण कोणाला नाही. आपल्या भारतामध्ये England, America, Canada, Australia, Germany, France या देशामध्ये जाऊन तिथं स्थायिक व्हायचं किंवा तिथंच नोकरी करायची अशी मानसिकता असलेले कोट्यवधी तरुण तरुणी विविध महाविद्यालयामध्ये इंजिनिअरिंग मेडिकलमध्ये शिक्षण घेत आहेत आणि बरेच तरुण तरुण तिकडे जातात देखील आहेत. परंतु होतं काय की तिथे जाण्यासाठी म्हणजे विदेशामध्ये श्रीमंत देशामध्ये जाऊन सेटल होण्यासाठी जे काही शिक्षण आणि किंवा जो पैसा लागतो, जी गुंतवणूक तुम्हाला लागते ती सगळ्यांनाच परिस्थिती तशी लाभते असं नाही. त्यामुळे बहुसंख्य लोकांचा व्हिसा नाकारला जातो. विशेषतः अमेरिकेमध्ये ट्रॅव्हल जो व्हिसा आहे, पर्यटनासाठी दिला जाणारा व्हिसा, तो देताना सुद्धा तो इतका लवकर देत नाहीत. अर्थात ही परिस्थिती सारखी बदलत असते किंवा व्यक्तींनी परत्वे सुद्धा बदलत असते असं म्हणायला हरकत नाही. काही जणांना तो व्हिसा लवकर देतात, काही जणांना तो मिळत नाही. पण एकूण समृद्ध देशामध्ये समृद्ध देशामध्ये जाऊन सेटल होण्यासाठी जो व्हिसा आवश्यक आहे तो व्हिसा सगळ्यांनाच तत्परतेने मिळतो असं नाही. जगामध्ये अशा देशामध्ये राहण्यासाठी दहा लाख लोक बेकायदेशीर मार्गाचा वापर करतात, म्हणजे घुसखोरी करून या देशामध्ये जायचा त्यांचा प्रयत्न असतो. मेक्सिकोच्या बॉर्डरवर बॉर्डरवरून अमेरिकेत घुसण्यासाठी जे काय लोकांचे जथे तिथे सीमेवर थांबलेले आहेत, तर असे फोटो तुम्ही वृत्तपत्रातील नॅशनल इंटरनॅशनल पानावर पाहत असाल. तर यापैकी काही लोक यशस्वी ठरतात, बरेच लोक तुरुंगात खितपत पडतात, काही लोक तिथे निर्वासितांच्या तंबूमध्ये राहतात आणि काही दुर्दैवी लोकांचा मृत्यू होतो इतक मृत्यू होतो की अशा पद्धतीने होतो की त्यांचे मृतदेह देखील त्यांच्या नातेवाईकांना सापडत नाहीत. असं असताना देखील समृद्ध देशामध्ये जाऊन कायमचं सेटल होण्याचं स्वप्न हे जगभरातील लोक सगळे पाहतच आहेत. तर अशा लोकांना काय परिस्थितीला तोंड द्यावं लागतं, तर हा विषय साधारण rajkumarhirani यांनी या चित्रपटामध्ये dunki या चित्रपटामध्ये हाताळलेला आहे. dunki मारणे म्हणजे एखादी गोष्ट जीवावर उदार होऊन करणं, त्याला dunki मारणे असं म्हणतात. तर तो हा या चित्रपटामध्ये पंजाबातील चार तरुण इंग्लंडमध्ये जाऊन स्थायिक होण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये ते यशस्वी होतात का, तर हा एकूण कथाभाग त्याच्यामध्ये आहे. चित्रपटाचा जो फर्स्ट पार्ट म्हणजे इंटरव्हलपर्यंतचा भाग आहे तो कथानकाची एक पूर्वतयारी ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीने, म्हणजे एक तीस चाळीस वर्षापूर्वीचे ते तरुण ते दाखवलेले, तर तशी ती पार्श्वभूमी त्यांनी तयार केलेली आहे. त्याच्यासाठी चित्रपटाचा फर्स्ट हाफ वापरलेला आहे आणि सेकंड हाफमध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये सेकंड हाफमध्ये ते इंग्लंडमध्ये जायचा प्रयत्न करतात, परंतु अर्थात त्यांच्याकडे पैसा असत नाही, त्यांना इंग्रजी चांग चांगलं बोलता येत नसतं, अर्थातच त्यांचा व्हिसा त्यांना मिळत नाही अधिकृतपणे, तेव्हा ते dunki मारतात, म्हणजे बेकायदेशीरपणे या इंग्लंडमध्ये घुसायचं असा ते विचार करून निघतात. पाकिस्तान, इराण, पोर्तुगाल मार्गे पुढे एका शिपमध्ये कंटेनरमध्ये सत्तावीसमध्ये सत्तावीस दिवस बसून ते इंग्लंडमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करतात आणि पुढे त्यांच्यावर काय ती परिस्थिती गुजरते, तसं एक हार्डशिप ऑफ लाईफ ज्याला म्हणतात, तर तो कथाभाग या चित्रपटामध्ये आलेला आहे. तर एकूण सिनेमा जो पाहिल्यानंतर जे यापूर्वी त्याचे जे जवान आणि पठाण हे दोन चित्रपट येऊन गेले, तर त्या तुलनेत हा चित्रपट तसा मारधाडीचा चित्रपट नाही, एक प्रबोधनात्मक चित्रपट त्यांनी काढलेला आहे आणि एक गुड वाईब ज्याला म्हणता येईल तर तसा हा चित्रपट आहे. ॲनिमल सारखा एक विषारी चित्रपट पाहिल्यानंतर हा dunki हा चित्रपट तुम्ही जरूर पहा. एक चांगला संस्कार किंवा एक आपलं चांगलं प्रबोधन होईल अशा बेतानं हा चित्रपट rajkumarhirani यांनी तयार केलेला आहे. आपल्या वयाचं भान राखून shahrukh खाननी यामध्ये भूमिका केलेली आहे, ती योग्यच आहे. याशिवाय tapsipannu हिने देखील या चित्रपटामध्ये भूमिका आहे. बोमन इराणी यांचीही या चित्रपटामध्ये भूमिका आहे. इंग्लंडमध्ये याशिवाय भारतात अनेक ठिकाणी याचं शूटिंग आहे. तर हा चित्रपट एकदा बघण्यासाठी एक जरूर आहे की एक डोक्याला एक चांगला रिलीफ मिळतो आणि नवीन पिढीने तर तो हा सिनेमा dunki सिनेमा जरूर पाहावा, कारण त्यांच्या स्वप्नातला जो विदेश आहे त्या विदेशामध्ये जाण्यात काय अडचणी आहेत, तिथला क्वालिटी ऑफ लाईफ कसं आहे आणि ते quality of quality of life तुम्हाला लाभावं याच्यासाठी तुम्हाला कोणतं योगदान द्यावं लागतं, आपल्या त्या भारतीय मानसिकतेमध्ये ते सगळं बसतं की नाही, हे सगळे विचार करायला लावायला प्रश्न आहेत. तेव्हा dunki हा चित्रपट एकदा तुम्ही बघायला हरकत नाही. पुन्हा भेटूया पुढच्या कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार.